सांगा मला कसं झालंय. हॅलो नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे भटकंती मेजवानी आणि बरंच काही with suchietaa. तर भटकंती तर आपली झालेली आहे, ऑलरेडी दोन तीन ब्लॉग्स टाकलेले आहेत इकडचे तिकडचे. तर म्हटलं मेजवानी नाव पण ठेवलेलं आहे, तर आज काहीतरी छान रेसिपी बनवूया. तर बाप्पा घरी आलेले आहेत, आजचा सेकंड डे आहे बाप्पाचा. तर आज संध्याकाळच्या आरतीसाठी नैवेद्य बनवायचा आहे, ते म्हणजे चुरमा लाडू और चुरमा मोदक. सो मी पण फर्स्ट टाइम बनवते, तर तुम्हाला पण रेसिपी दाखवते. मी पण यूट्यूबवरनंच शिकलेली आहे. तर चला बघू काय काय साहित्य लागतंय आणि काय काय प्रोसिजर आहे त्याची ते. सगळ्यात पहिले गूळ घेतलेला आहे, पावडर नाही आहे म्हणून ते असं आता कापून किंवा आता छुरी नाही घेतली आहे मी, ते जे पिलर असतं पोटॅटो पिलर वगैरे, वेजेस पिलर पिलर वगैरे, त्याने आता स्क्रॅच करून करून काढून घेतले मी. सो सामानामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये गहू, गव्हाचं पीठ, थोडंसं रवा आणि गूळ, वेलची पावडर असेल तर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर, आणि भरपूर सारं तूप, कारण ते जे पीठ आहे ज्याच्या आपण त्या मुठिया बनवणार आहोत ते आपल्याला फ्राय करायचे आहेत देसी घीमध्ये. सो घरचं किंवा बाहेरचं कुठलेही तुम्ही साजूक तूप वापरू शकता. सो it's my mistake, worth it अजिबात नाही आहे, पण खूप चिकट चिकट निघायला लागलेलं गूळ. तर चाकूने कापून बघूया. ओ येस, ह्याचमुळे ना मी नेहमी पावडर प्रिफर करते, पण आता मी मामीच्या घरी बनवते, मामाच्या घरी जेवण बनव म्हणजे मोदक बनवते, त्यामुळे ॲडजस्ट प्रत्येक ब्लॉग्समध्ये ॲडजस्ट करावं लागतं मला काही ना काहीतरी. आणि sorry for the background noise, कारण ज्या मावशी आहे तिथे कामाला, जे ताई आहे म्हणजे कामाला, ते कपडे धुते. सो आपलं गुळाचं काम झालेलं आहे की परत पीठ मळण्यासारखं. तर आता ह्याच्यामध्ये आपण, मी आता सध्या वापरते सम्राटचं, प्रमोशन नाही आहे पण सम्राटचं आहे सो ते वापरते. दोन वाट्या, थोडंसं राहिलं होतं म्हणून सो हे अडीच वाटी झालं आहे. यात आपण अर्धा वाटी साधारण रवा घालूया, अर्ध्या वाटीपेक्षा थोडं कमी. I know me exact measurement नाही दिलेत कारण मलाच माहीत नव्हतं हे असं करायचं असतं ते. सो हे दोन्ही पीठ घेऊन झालेले आहे. आता बाकी गूळ आणि तूप पहिले टाकायचे, गूळ नाही टाकायचे, तूप टाकायचं आणि मग पाण्याने किंवा दुधाने तुम्ही मळून घेऊ शकता. सो सो हे तूप घेतलेलं आहे, घरचं तूप आहे. सो सगळ्यात पहिले तर ह्याला आधी आपण मिक्स करून घेऊया थोडंसं. तुपाचं फक्त मोहन सोडायचं, थंड तूप आहे. दोन चमचे is enough. हे असं बनतंय साधारण याचं. ह्याच्यामध्ये आता हळूहळू करून थोडं थोडं करून दूध घालायचं.
आणि कृपया करून प्लीज बोलू नका अनहायजेनिक आहे, हाताने घेतले ग्लोव्ज नाही यूज केले, असं हाताने नाही मळायचं वगैरे. नाही, आम्ही मराठी आहोत, आम्ही घरी असंच मळतो आणि आम्ही असंच दाखवणार आणि आम्ही असंच करणार. ते ग्लोव्ज वगैरे आणि ग्लोव्ज याच्याने बनतात, that is plastic, so it's not at all healthy. हां, फक्त एवढंच की काही हाताने काम करायचं असेल तर मला हात स्वच्छ आधी धुवून घ्यायचे. सो असं भुरभुरीत तर झालं आहे ऑलमोस्ट, अजून थोडं दूध घ्यायला पाहिजे आपण. हे ओढणी अँड ऑल सोबत काम करणं it's so difficult. I don't know how बायका साड्या घालून कामं करतात. हा बाइंड तर होत आहे, अजून थोडंसं दूध घातलं की ते होऊन जाईल. सो ऑलमोस्ट गोळा आपला झालेला आहे आणि ह्याला असंच घट्ट घट्टच मळायचं आहे. जास्त मऊ मऊ केलं तर आतून सॉफ्ट राहील, जे आपल्याला अजिबात नाही पाहिजे. ठीक आहे, गोळा झालेला आहे. एकदा तो थोडा वेळ त्याला रेस्ट करायचा आहे, कारण आपण आता तो रवा टाकलेला आहे, तर थोडंसं फुगण्यासाठी देऊयात थोडा वेळ त्याला. थोडंसं हातावरती तूप घेऊन त्याला शेवटचा आणि त्याला झाकायचं आणि रेस्ट करायला ठेवायचं. बाकी पाक वगैरे पण बनवायचं आहे ते दाखवतो.
हे आपल्याला पूर्णच साजूक तुपातच फ्राय करायचं आहे, पण मी असं भरभरून तूप नाही घेते, कारण तूप युजली आपण तेलासारखं ठेवून सारखं वापरू नाही शकत, त्यामुळे मी थोडंच तेल घेते. हे पण बघा आता बरोबर झालेलं आहे, जास्त सॉफ्ट पण नाही आणि जास्त कडक पण नाही. हे असं थोडंसं गोल करायचं आणि ह्याचे असे साधारण ह्या टाईपमध्ये असे मुटके बनवून घ्यायचे. सो मी ह्याच्यामध्ये चार मुटके टाकलेले आहेत तुपामध्ये. त्यांना आता थोडंसं असं क्रिस्पी
हे मला भूक लागली. इथे तूप कोणता घेतला मी?
त्यांना चांगलं आलटून पलटून फ्राय करायचे. आणि आता एकाच साईडला ते काळे होतील. आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही किती छान सुंदर कलर आलाय, जरा कडक झाले ते. आता मग त्याच परातीमध्ये ना साईडलाच काढून घेऊ, कारण त्याला चुरमा करके करून परत त्याच्यातच आपल्याला गूळ वगैरे मिक्स करायचं आहे, कारण ते पण मळायलाच लागणार आहे आपल्याला. आवाज बघितला का कसा कडकडीत आलाय मस्त. म्हणजे बाप्पाचा नैवेद्य म्हणून आपण टेस्ट नाही करू शकत, पण वास एवढा चुम्मा आलाय ना, कडक वास नाही, सुवास सुगंध. चला आता मी ह्याच प्रकारे बाकीच्या सगळ्या पण करून घेते ह्या पिठाचे. सो हे सगळं फ्राय करून झालेले आहेत आता. त्यांना आपल्याला चुरा करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्याआधी आपण तूप सॉरी गुळाचा पाक करून घेऊया. सो हे मी बॅच काढते आणि ह्याच गॅसवरती गुळाचा पाक बनवूयात. ह्याच्यात बनवतोय आपण. मी हे नाही म्हणणार की ही ब्लॅक कलरची जी कुकवेअर्स येतात त्याच्यातच बनवा, नाही, कुठले बनवा, पण गुळाच्या पाकासाठी सहसा ट्राय करा की जाड बॉटमवाला हे वापराल तुम्ही. सो इथे थोडंसं तूप घालते मी, जेणेकरून ते लागू नये.
चमचा हाच वापरते. सो तूप आपलं ऑलरेडी गरम आहे, त्यामुळे मी हे डायरेक्ट टाकते. दोन वाट्या गूळ घेतले, अडीच वाट्या पिठाला. गोड कमी जास्त तुम्ही करू शकता ऑफकोर्स. हो, गरम एवढं व्हायला लागले की के केसावरती बांधली गेलेली आहेत ऑलरेडी. Clips and all guys. आणि येस, तूपचा पाक ॲक्च्युली मी पहिल्यांदाच बनवते, कारण मला गोड जास्त नाही आवडत, त्यामुळे मी गोड आयटम असे जास्त मी स्वतः बनवत नाही. खूप क्वचित आयटम आहेत जे मला आवडतात गोडातले, जसे की गुलाबजाम घरचेच, गिट्सचेच. मला युजु युजली काय मला नाहीच आवडत बाहेरचे स्वीट शॉपमधले गुलाबजाम असतात ते अति गोड असतात, शुगर शॉट होते त्यांना. त्यामुळे घरी बनवलेले खूप भारी लागतात. बरं, ह्या चॅनलवरची माझी पहिली कुकिंग व्हिडिओ आहे, तर ह्याच्यावरती तुम्ही जर मला चांगला प्रतिसाद दिला, म्हणजे रिस्पॉन्स चांगला दिला, comments, likes, views and everything, तर गणपती वगैरे झाले, पाऊस वगैरे कमी झाला की मग आपण आउटडोअर शूट पण करूयात कुकिंगचंच. तर आता मी आता सगळं सामान म्हणजे असं कॅम्पिंगचं गॅस छोटावाला, सेल्फी स्टँड म्हणजे ट्रायपॉड वगैरे असं सगळं मटेरियल तो मैंने ले लिया है, बट अगर रिस्पॉन्स अच्छा आए, आप अच्छे से प्यार दे दो हमें, तो हम आगे बनना बना लेंगे. एंड कमेंट्स में बता भी दो कि कौन से लैंग्वेज में वीडियोस बनाओ, लाइक मराठी, हिंदी, इंग्लिश ज़्यादा हो जाएगा. <laughs> I can speak good English but not fluent as you know that you know this. हे आपल्याला जमत नाही, आपण मराठी शाळेत शिकलेली मराठी पोरगी आहे मी. तर बघा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटतो, मग त्या हिशोबाने मला सांगा की तुम्ही रिस्पॉन्स कसा देणार आहेत किंवा तुम्हाला बघायला आवडेल का असं आउटडोअर नेचरमध्ये किंवा कधी कधी घरी, पण मोस्ट ऑफ the time आउटडोअरला shoot करणार आहे मी. सो आपला पाक आहे तो ऑलमोस्ट होत आला आहे, थोड्या थोड्या गुठल्या आहेत अजून गुळाच्या, तर आपण एकदा डायल्यूट करून घेतल्या.
आणि हे एवढं चांगलं किचन आमचं नाही आहे, त्यामुळे मी घरी व्हिडिओ बनवत नाही. बाकी घरी बनाती तो मैं बहुत कुछ हूँ भाई. Sandwich, different types of Maggi, then biryani, बहुत कुछ बना लेता है मैं. आणि हां, त्यात माझा प्रॉब्लेम असा आहे ना की आता इथे कोण नाही आहे, सगळ्यांना बाहेर काढलेलं आहे, हॉलमध्ये सगळे. मला कोणाच्या समोर असं ब्लॉगिंग किंवा व्हिडिओ वगैरे सध्या बनवायचा कॉन्फिडन्सच नाही आहे. हे मी मागच्या ॲक्च्युली हिरानंदानीच्या मंदिरात गेलेले ना तेव्हा मी शूट केलं होतं हे, पण ते अनफॉर्च्युनेटली तेही शूट झालेलं नाही आहे माझ्याकडनं. म्हणून आता सांगते की मला ते असं सारखं असं कुठे गेल्यानंतर असं असं कॅमेरा घेऊन मग बोलायचं वगैरे ना, हे मला नाही जमत आहे. म्हणजे मला कॉन्फिडन्सच येत नाही. मग मी काय करते, मग मी असे जाते, असे व्हिडिओ वगैरे काढून घेते आणि मग नंतर घरी आल्यावरती व्हॉइस ओव्हर देते. कळलं? तो कॉन्फिडन्स अजून बिल्ड व्हायला अजून थोडा टाईम जाईल, कारण इंट्रोवर्ट असल्यामुळे असे सगळे प्रॉब्लेम्स आहेत माझे. एनिवेज, एक्स्ट्रोवर्ट भरपूर आहे मी, but with those people with I am comfortable, की ज्यांना मी ओळखते छान आणि जे मला जज नाही करत वगैरे ना, अशा लोकांसमोर भाई मैं एकदम खुला सांड है, फिर मेरे को कोई चुप नहीं कर सकता, वो वाली बात है. एनिवेज, हे आपलं गुळाचा पाक छान असा रेडी झालेला आहे. हा मम्मीला एकदा बोलून चेक करायला सांगू मी. मम्मी जरा चेक कर ना, गुळाचा पाक जरा चेक करे ना.
गुळ वितळलाय ना पण सगळं बरोबर आहे आता.
हा
गुळ वितळलाय ना सगळा?
हा,
हा, बंद कर.
हे पण आता थोडे गार झालेले आहेत छान असे. ह्याच्यात तुकडे करून घ्यायचे आणि ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. Inspire by inspired by Farah Khan. पहले ये प्लग लगाना है, फिर ये बर्तन लगाना है, फिर ढक्कन लगाना है. मेन थिंग पहले ये मेरा भाई. आणि हे लागत नाहीये.
बटन चालू कर ना.
केलं ना
इसका कोई दिमाग ही नहीं है, समझ लो आप.
मिक्सर तुम्हाला खरं ना.
वाह दीदी, हेवी ड्राइवर है तुम तो बड़े.
Shut up. It's done. Done. अब इसमें डालेंगे इलायची पावडर. पाहिजे असेल तर टाकू शकता, ऑप्शनल आहे कम्प्लिटली. मस्त असं बारीक झालेलं. सो <clears throat> थोडेसे तीळ पण घालूयात, दिसायला पण छान दिसतात आणि आता पावसाळा आहे तर तीळ गरम असतात. थोडी थंडी वगैरे असेल तर वापरू शकता. इनफ एवढंच. वेलची पूड घालायची चवीनुसार आणि चिमूटभर मीठ पण घालायचं जस्ट फॉर अ टेस्ट. ठीक आहे, त्याला ह्याला आता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं खमंग सुवास सुटलाय ना. आता आपण जो गुळाचा पाक केलेला आहे तो ह्याच्यात टाकायचा आहे. थोडा वेळ ठेवला म्हणून तो घट्ट झालाय खरा. ठेवू. तूप खूप गरम आहे, सॉरी गूळ खूप गरम असते, ऑफकोर्स असणार. गप्प चमच्याने मिक्स करायला जा.
गरम आहे नो डाऊट, बट अरे संसार संसार जसा तवा चुल्हा गरम, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आपल्याला हे बनवायचे मोदकाच्या साच्यात, पण पहिले एक लाडू वळून बघूया बनतोय का. नसेल तर आपल्याला गूळ अजून थोडा वितळून घालावा लागेल. तुम्ही जेवढा लाडूला प्रेस कराल ना तेवढंच ते तूप रिलीज होतं त्यातलं आतलं. तसंच लाडू तर वळले वळत आहेत. Let's see मोदकाच्या साच्यात कसं होतं. मम्मी
काय करते का तू?
लाडू
खाऊन बघू का?
नाही, बाप्पाचा नैवेद्य.
कसला लाडू आहे तो?
मोत हे सॉरी चुर चुरमा चुरमा लाडू, मोतीचूर बोलत होती मी, येडपट.
मोदक, बरोबर बरं. मोद मोदकाचा लाडू. मोदकाचा लाडू
मोदकच बनवते त्याचे मी
बनव मग.
बनवतीये. सो याचं स्पिन काढायचं, त्याला लाडवाला असं ठेवायचं. छान झालाय. आता मी अशाच प्रकारे सगळे करून घेते. चला आता पहिले मी बनवून घेते, मस्त निवांत बसून भेटूयात आपण सगळं पूर्ण झाल्यावरती. फायनली ते मोदक रेडी.
ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, बस ओम समानाय स्वाहा. हस्त प्रक्षाल, मुख प्रक्षाल, असं कर असं कर. हा असं.
पण झाली.
नाही होते.
इकडे लागली एवढं.
खाऊन बघा कसं झालंय आणि सांगा मला कसं झालंय. नक्की बनवून बघा, खूप इझी रेसिपी आहे, खूप छान आहे. सेम पद्धतीने तुम्ही नवरात्रीसाठी पण लाडू बनवू शकता. त्याच्यावरती खर खसखस लावायचं, खरवस नाही, खसखस लावायचं. अप्रतिम लाडू आहे आणि खूप पौष्टिक बनवायचे असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे पण त्यात घालू शकता. ओके, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन कुठली तरी रेसिपी लवकरच येईल. तोपर्यंत भेटूयात आपण पुढच्या कुठल्या तरी चांगल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि बोला गणपती बाप्पा मोरया.